Audio Jungle.
Shrimati Radhikabai Meghe विद्यालयाच्या पटांगणावर क्रीडा महोत्सव दिमाखदारपणे पार पडला. या कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून विद्यालयाचे secretary Arjun Meghe, Ranji trophy player Usman Malvi उपस्थित होते. Glory of R M V field अशी अभिनव संकल्पना घेऊन शाळेच्या शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी अर्थपूर्ण सजावट केली होती. फुटबॉल बॅट, टेनिस रॅकेट असे साहित्य त्यासाठी वापरले गेले. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचे पोस्टर लावून सुशोभीकरण करण्यात आले. तसेच मध्यभागी लावलेले ऑलिम्पिकच्या रिंगाचे वर्तुळ सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. यावेळी पाहुण्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने लेझिमच्या तालावर करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ध्वज फडकून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध असे संचलन केले व त्यासाठी परीक्षक म्हणून रबाळे वाहतूक शाखेचे श्री शिंदे व श्री सूर्यवंशी यांनी काम पाहिले. तसेच मशाल प्रज्वलित करून शाळेच्या सर्व खेळाडूंनी मैदानाला फेरी मारत मानवंदना दिली. यावेळी आकर्षकरित्या सजवण्यात आलेल्या फुग्यांनी ग्लोरी ऑफ आर एम व्ही फील्डच्या क्रॉपचे उड्डाण प्रमुख पाहुणे अर्जुन मेघे यांच्या हस्ते करण्यात आले.
या क्रीडा महोत्सवावेळी सर्व देशी खेळांवर आधारित अशा व्यायाम नृत्याचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी हातात बॅट, बॉल, टेनिस रॅकेट घेऊन सादर केलेले ड्रिल, प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक फुलपाखरांच्या रूपात सादर केलेले नृत्य व माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी एरोबिक या प्रकारावर आदर्श जोशपूर्ण उत्साहवर्धक सादर करत विद्यार्थ्यांमध्ये एक जोश भरला. मान्यवरांनी आपल्या भाषणात सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत क्रीडा महोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
आजचा जो कार्यक्रम होता राधिकाबाई मेघे विद्यालयामध्ये स्पोर्ट्स डेचा, त्याच्यासाठी मी खूप खूप एक्सायटेड होतो. मला खूप चांगलं वाटलं कार्यक्रमला येऊन. कार्यक्रमची ऑर्गनायझेशन खूप चांगली झाली होती. मुलांचं मार्च पास्ट बघितले, त्यांचे रिलेज बघितले, ते बघून मला खूप खूप आनंद झाला. आणि असंच आमची जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टीम आहे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ जे आहे, प्रिन्सिपल मॅम आहे, सगळ्यांना अ, मी अभिनंदन करतो की त्यांनी आजचा कार्यक्रम इतक्या यशस्वीप्रमाणे पार पाडला आहे. आणि हेच बोलून दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेळाच्या मैदानात प्री प्रायमरी व प्रायमरीच्या विद्यार्थ्यांचे सामने घेण्यात आले, तर माध्यमिकच्या विद्यार्थ्यांची वयोगटानुसार झालेली स्पर्धा खऱ्या अर्थाने उत्कंठाची ठरली. यावेळी विजेता झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पदक व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी एकच जल्लोष केला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्था प्रतिनिधी संतोष राजपूत, शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या पीटी शिक्षकांनी व इतर शिक्षकांनी हा कार्यक्रम उत्तम होण्यासाठी मोलाची जबाबदारी पार पाडली.
आज का स्पोर्ट्स डे हमारा थर्टी फिफ्थ स्पोर्ट्स डे था और अ, आज मैंने मेरे चीफ गेस्ट थे अर्जुन सर आए थे, अ, अर्जुन मेघे सर यहाँ पर थे. Then we had Usman Malik sir as a Ranji Trophy player for our as a chief guest. Then I also had Diksha Sonsurkar. She is a Kho-Kho player and she is also from our school. The main thing is she has studied in our school and she has learned Kho-Kho from the school field only. आज का मेरा थीम जो है वो था glory of field and R M V field को ही हमने ग्लोरियस माना है, हमारे बच्चों ने माना है आर एम वी फील्ड को और इसीलिए हमने आज का थीम भी यही रखा कि R M V field, glory of R M V field. और हमारी कोशिश ये है कि हमारे सारे बच्चे आज पार्टिसिपेट करें. सब बच्चों को वैसे हर दो रेस में पार्टिसिपेट करना कंपलसरी है और टीम इवेंट्स में भी house wise they are participating. उसके साथ साथ हमने उनको फील्ड डांस, फील्ड ड्रिल्स करवाए हैं so that they become more and more smart, more active, more spontaneity they increase, because पढ़ाई के साथ अगर गेम्स और स्पोर्ट्स में हम ध्यान नहीं देंगे तो वही कहावत है, all work and no play make Jack a dull boy. So taking care of those things, हमारे स्कूल की ग्लोरियस स्पोर्ट्स इवेंट्स हमेशा आगे रहती हैं एंड I wish कि ऐसे ही हमारे बच्चे स्पोर्ट्स में आगे भी बहुत सारे मेडल्स एंड ट्रॉफीज जीत करके स्कूल।